मित्रांनो, वेगळी मुलाखत आणि ही वेगळी मुलाखत काय आहे? एक मालक आपल्या ठिकाणी प्रत्येक बैलाला चांगलं देण्याचा प्रयत्न करतो आणि मोठ्या मैदानात यश मिळवण्यासाठी प्रयत्न करत असतो. पण काय काय व्यक्ती अशा असतात की बैल घेतात आणि घडवतात. मित्रांनो, आता महाराष्ट्रभर दोन बैलांची चर्चा आहे, एक तेजा आणि भुंगा. याच्या मागचा घडवणारा हात कोण आहे तर मित्रांनो आपल्यासोबत आहेत लक्ष्मण ड्रायव्हर. आणि विशेष म्हणजे आज जे मैदान झालं म्हणजे माळशिरसचं, त्या दोन्हीही बैल एकत्र आलेत आणि तीन नंबरचे मानकरी झालेत. पहिल्यांदा त्याबद्दल तुमचं अभिनंदन. आता ती बैल कुठनं घेतलीत म्हणजे महाराष्ट्राला प्रश्न आहे की टॉपची बैल एकदम तुम्ही कशी घडवली?
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sandy N Yadav बैलगाडा शर्यत या चॅनलला सबस्क्राईब करून जी घंटा दिसते ना तिथे क्लिक करा आणि त्यानंतर ऑलवर नक्की क्लिक करा आणि सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ पहा.
ते आधी काही टॉप नव्हते. भुंगा घेतला त्यावेळेस एकदम 6 महिन्याचं वय होतं त्याचं. त्यावेळेस आपण घेतला होता वाडीचारांच्या दिलीपच्या भाच्याचा. त्यानंतर आपण त्याला शिकवण दिली, त्या ज्या मुंबईमधूनच घेतला होता आपण सोनू शेटचा.
बर. आणि विशेष मला मला सांगा आवडेल, आम्ही कर्जतच्या मैदानात मुलाखत घेतलेली, इकडं आपला भुंगा आणि इकडं तेजा आहे आणि नुकताच त्यांचा स्ट्रगल चालू आहे, ड्रायव्हर बी कोण नाही, तर त्यांनीच आणलेली गाडी. आणि मित्रांनो तिथून मग विक्री झाली, सगळ्या गोष्टी झाल्या. एक वेगळं समाधान आहे का आज आपण घडवलेली
आज म्हणजे माझी जी इच्छा होती कर्जत जामखेडला बा गाडी फायनलला राहील, तर त्यावेळेस काही योग आला नाही ती गाडीचा फायनलचा. तर मग आज तो योग जुळून आणला का बुवा गेल्यानंतर पण आपले दोन्ही बैल एकत्र आणून आपल्याला हिंदकेसरी मैदानात काहीतरी करायचं त्यांची पण.
आणि झालाच पॉसिबल.
हा, म्हणून ती गाडी पळवली पुन्हा. शेटला दोन्हीला पण मी रिक्वेस्ट केली का एकदा गाडी पळवा, माझी इच्छा राहिली होती.
हा हा, तुमच्या इच्छा खातीर आता गाडी पळाली, मैदानात आता मी दिसत नाही.
त्यामुळेच तर मी आज मैदानात आलो.
मी आता बोलता होतो की माणसं घडवली, माणसाबरोबर माणसं घडवणं म्हणजे काय की रिलेशन जपणं आणि त्यातूनच बैल घडवत आलेली ही व्यक्ती आहेत. आणि मला भारी का वाटतं माहिती आहे का ह्यांच्याबद्दल की हे शून्यापासून बैल घडवत असतात. आणि आपण असं म्हणू की त्यांचा प्रवास म्हणजे लहान बाळ जसं रांगतं ते पाक मोठं होतं, तसंच ते बैलाच्या बाबतीत करतात. शिकवण्यासाठी काय करता तुम्ही बैल?
शिकवण्यासाठी आपण एक छोटा घोडा आहे बारीक गावठी, सुरुवातीला त्याच्या संघ एकदा चालू करतो समजा, मग असं पायी पायी, नंतर मग त्याला फेरी देतो, त्या बारीक घोड्यात एकदा शिस्त लावून घेतो, त्यानंतर मग स्टेप बाय स्टेप पळावला जातो बैल.
हा ना,
बारीक असताना महिन्यातून एकदाच बैल आणतो आपण.
महिन्यातून एकदा.
एकदा समजा.
पण तुमच्याकडे पाहिली तर आकारानं लहान लहान बैल का आणता तुम्ही? म्हणजे मी बघत नाही की मोठे, लहान एकदम वासरच तुम्ही आणता.
आकारांना बैल लहान असा का लागतो आमच्याकडे? आमच्याकडे राहतो घोड्या बैलांचा खेळ. घोड्यात मोठा बैल जर असला तर घोड्याला ते रान निघत नाही पुढलं, छोटा बैल असला तर घोडा त्या रानात ओढून येतो बैलाला.
कुठं खेळ चालतो? पहिल्यांदा तुमची ओळख महाराष्ट्राला करून द्या.
खेळ आमचा शिर्डी नगर, वैजापूर, नेवासा, परत नाशिक या पूर्ण पट्ट्यात घोड्या बैलाचा खेळ चालतो.
वा.
आता तुम्ही ती विक्री किती केली महाराष्ट्राला कळू द्या खरी किंमत तुमच्याकडून.
विक्री भरपूर, म्हणजे आपला जो तेजा दिला तो 9,51,000 रुपये दिला.
हा हा हम्म, हम्म.
आणि जो भुंगा दिला 11,11,000 रुपये दिला.
हा
कोणी म्हणा असं 20 लाख 30 लाख समजा.
हा
आता मी बैलांच्या किमती ऐकतो लोकांच्या, काही सांगते 50 लाख आहे, 60 लाख आहे किंवा 30 लाख आहे, पण हे काय मला शक्य वाटत नाही माझ्या अनुभवावरून.
हा हा. वा. हा.
बैल लईत लई 10 लाख रुपयाला जरी गेला तर त्याचे भरपूर पैसे झाले.
वा.
कारण कुठलीच बँक अशी नाही तुम्हाला वर्षामध्ये बुवा का 10 पटीने पैसे देऊ शकते.
हम्म.
हा विषय.
मित्रांनो, खूप चांगलं मुद्दा मांडतात बघा. अनेक अनेक लोकांच्या बैलांना किमती येतात, म्हणजे त्या खूप अगदी गगनाला भिडणार 21 लाख 25 लाख. आणि मित्रांनी ह्यांनी सांगितलेला मुद्दा 10 लाख आलं तरी बस.
भरपूर झाले.
हा ना?
कारण म्हणायला मी पण तुम्हाकडे बैल आहे समजा, मी पण मागू शकतो 20 लाख रुपयाला बैल घेतो, पण प्रत्यक्षात घेत नाही तो 20 लाख रुपयाला बैल.
हा. बर.
प्रत्यक्षात जो घेईन तो बैल म्हणायचा 20 लाखाला घेतला का 30 लाखाला घेतला, असा विषय ना.
वा वा वा.
आपण सांगताना पण किंमत जास्त सांगत नाही.
हा.
आपल्याला 10, 12, 13, 20 भरपूर झाले त्या हिशोबाने.
ह्याच्यात ह्याच्या हा.
त्यामुळं तर आपल्या बैलांचे समजा वर्षात 7-8 बैल विकू शकतो आपण.
वा.
जर मी एक जर बैलाचे 50 लाख रुपये सांगले, आता समजा भुंगा तेज आहे विकताना आपले एवढे टॉपचे बैल आहे, जर म्हणलं असतं याचे 30 लाख रुपये आले पाहिजे तर कोणीच घेतला नसता ना 30 लाख रुपयाला.
हम्म. हम्म.
तो बैल आज माझ्याच खुट्याला राहिला असताना आपल्याला जे पैसे झाले त्याच्यातून आपला बिझनेस चालू.
बरोबर. आणि मित्रांनो, घराचं नाव बंगल्याचं नाव आहे 7 बैलांचे. आणि तब्बल ह्या व्यवसायातून म्हणजे वासरांच्या खरेदी विक्रीतून 1 कोटीचा बंगला बांधणारा माणूस आहे. आणि त्यांनी सांगितलं की जास्त एकदम नाही, त्यांनी असं केलं की एकदम 25 लाखाची 4, 5, 6, 7 लाख. मला वाटतं विक्रमी सगळ्यात तुमची खरेदी हारणे.
हरण्याची संदीप माळींचा
बरं, हारणे हा.
हरण्याची विक्री झाली.
कुठली कुठली बैल तुम्ही इथं दिले ती आत्ता पळते? ही 2 बैल झाली, भुंगा असेल किंवा आपण म्हणू आता तेज असेल.
आता आपला यांना लेंगरेवाल्यांना, लेंगरेवाल्यांचा चिक्या ते आपलं वासरू आपल्या यांचं.
हा हा. हा. कुठला अजून?
परत आता संदीपबाईंचा हरण्या, त्याच्या भुंगा, त्याच्या आधी मुंबईमध्ये भरपूर बैल दिले, म्हणजे पब्लिकनाच पाळणार दिले सगळे आतापर्यंत.
हारण्या. बर बर. हा हा. वा. बरं, आता तो प्रश्न राहतो, कुठनं वासरं तुम्ही निवडता?
वासर समजा आज मैदान आहे, आपण माळशिरसचं मैदान पाहिलं, आपल्याला वाटली वस्तू चांगली पळते थोडक्यात, 2-3 मैदान त्या वस्तूवर लक्ष ठेवायचं, पळताना कशी पळते काय, त्यानंतरच तिची खरेदी करायची आपण.
हम्म. हम्म. हा हा ना,
हां, पब्लिकनं पळणारीच घ्यायची शेतकरी.
पब्लिकनं पळणार, त्यामुळे ही सगळी पब्लिकनं पळणारी बैल घेता. आता बैलगाड्यात तर तुम्ही म्हणताय की आपण निरीक्षण ठेवून घेतो, पण मग बाहेरनं कुठनं आणता तुम्ही वासरं?
बाहेर ना समजा 1-2 वेळेस बेंगलोरहून आणली डायरेक्ट जाऊन गाडी.
बँगलोर.
हां, काही मग इकडं आपलं कोल्हापूर, इकडं गाड्या उतरल्या पेठ नाक्याला, आमच्या तिकडे पण उतरल्या, त्याच्यातून ना बैल एखादा आपला स्टेटस पाहतो सगळ्या व्यापाऱ्यांचे, वाटली वस्तू आहे ते आपण स्टेटसवरच घेऊन टाकतो.
हा हा. हम्म. हा. बर, आता एक महत्वाचा मुद्दा, नवीन काय काय खरेदी करायची असेल तर खरेदी करताना काय काय पाहावं एका वासराच्या?
तसं नाही. बैल दिसायला कसा पण असला तरी पळू शकतो.
म्हणजे असं काय नाही.
काहीच नाही, काहीच नाही.
आणि
बारा एखाद्या म्हणतो बा बैलाला लय कांबळ आहे, शेप जाड आहे, शरीर रुंद आहे, तसं काही नाही, कुठला पण बैल पळू शकतो.
जिवंत तर भोंगा आहे आपण म्हणून खूप छोटं एकदम आणि पण त्याचं पळ कामाला येत आहे.
छोटा आहे.
पण बैल विकल्यानंतर मालकांशी रिलेशन चांगलं अगदी घरच्यागत होतच असेल म्हणून तर ही आज साध्य केलं की दोन्ही बैल एकत्र पळाली.
नाही, घरच्या गतच राहतो. आपण जरी फोन केला ज्या दिवशी त्या दिवशी ते आपल्याला नाही म्हणणार नाही पायऱ्याला.
राहतं ना. हा, पण तुम्ही स्वतः
पण शक्यतो आपण असं बैल विकल्यानंतर आपण ते मालकाला म्हणत नाही आज पायऱ्या कोणचा आहे किंवा कोणत्या बैलात पळणार नाही आपण विचारित नाही. कारण आपण बैल द्यायला राहतो त्यांना, ते त्यांचा प्रश्न राहिला पुढं.
हा ते
ज्या दिवशी आपल्याला लागेल त्या दिवशी बैल आपण मागायचं त्यांना.
बर.
अजून तर काही मागातला नाही, पण मागणारे भविष्यात येणाऱ्या काळामध्ये.
<laughs> आत्ता कुठली कुठली बैल आहेत, म्हणजे किती बैल आहेत आता, कुठली कुठली आहेत?
आता 8 खोंड आहे घरी.
8 खोंड. अरे वा,
फायर म्हणून 8 खोंड आहे. नवीन हिटलर आहे आता एक.
हिटलर चांगलं नाव ठेवलं.
म्हणजे वेगळं नाव ठेवलं कसं, आता समजा फायर झाला, तेजा झाला, भुंगा झाला, एक नाव पुन्हा आपण ठेवीत नाही त्या बैलाचं.
हा हा हा
नवीन नाव तयार करायचं म्हणजे लोकांनी ते नाव तयार केले पाहिजे, नवीन नाव हिटलर म्हणून.
हा हो वेगळं नाव पाहिजे. हा बरं, जाता आता काय सांगाल, एक चांगला व्यवसायाची संधी तुम्ही आहे बैलांची खरेदी विक्रीमध्ये, तर करतात काय काय जण करतात, तर तुम्ही काय सांगाल ती करताना काय काय करावं, थोडं तरुण पिढीला सांगा की ही बी एक
तरुण पिढीने ना या क्षेत्रामध्ये ना म्हणजे नोकरीवाल्यापेक्षा जास्त पैसे भेटते या क्षेत्रात, पण ते करता पण आली पाहिजे.
हम्म हम्म
समजा एखादी वस्तू तुम्ही लाख रुपयाला घेतली, 2-4 महिने तुमचे 2-4-5 लाख रुपये आले, तुम्ही दिली पाहिजे ती. त्यानंतर परत एखादी वस्तू घेतली पाहिजे, त्याच्यातून बिझनेस चालू जाईल.
हम्म
जर तुम्ही समजा एखादी 5 लाखाला मारला, तुमची अपेक्षा जर 10-20 लाखाची असली ते होऊ शकत नाही.
नाही विषय.
हा, तर बिझनेस चांगला आहे आणि शांततेने केला पाहिजे, तरच हे क्षेत्रात टिकलं जाईल.
वा. वा मित्रांनो, खूप चांगला मुद्दा मांडला लक्ष्मण ड्रायव्हर. आपण कधीतरी जाऊ शिर्डीला आणि बंगलाही बघू, खूप चर्चा आहे त्यांची बंगल्याची.
अवश्य या.
तर मित्रांनो, आज एक विशेष मुलाखत होती, दोन्हीही बैल घडवली आणि आज दोन्हीही बैल महाराष्ट्रावर धुमाकूळ घालतायत, तेजा आणि भुंगा. आता त्यांनी सांगितलं पुढची पिढी बी तयार होते, तर निश्चित एक चांग हा फायर फायर हा
त्यात पण एक फायर म्हणून आता टॉपलाच आहे, त्याच्यानंतर हिटलर आहे, ते पण लगेच आहेच आहे. पुन्हा एक बैल घेतेले, दुसरा गोडोलीचा बालमाची, पूर्ण गाडी वाढणार, पण नाव अजून शोधायचंय त्याला.
हा हा का
पहिल्या मालकाचं नाव हा वेगळं ठेवायचं काहीतरी, म्हणजे या क्षेत्रात काहीतरी वेगळंच करत राहायचं.
नाव वेगळं वेगळं शोधणार. वा.
जवळ आपण आहे बुवा तोपर्यंत या क्षेत्रात वेगळंच करीत राहणार.
मित्रांनो, लक्ष्मण ड्रायव्हर शिर्डी असे अतिशय अभ्यासू आणि बैलगाड्या प्रती एक चांगलं काम करणारा व्यक्ती म्हणून या व्यक्तीची मुलाखत घ्यायची होती. तुमच्या पुढच्या प्रवासाला शुभेच्छा आणि तुमच्याकडं असंच तेजा भुंगा अगदी हिटलर म्हणताय तुम्ही, अशी बैल घडत राहो आणि तुमचं म्हणजे उत्तरोत्तर प्रगती हो अशी आपण प्रार्थना करू नंदीचरणी.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.